हे बघा, माझ्या अंगावरती ना काटा आलाय, काटा. मालेगावमध्ये ना त्या बारक्या चार वर्षाच्या मुलीवरती बलात्कार केला आणि दगड तिच्या डोक्यावरती टाकून तिला मारण्यात आलं. आई शपथ सांगतो, मला ना असं वाटतं म्हणजे ना का मला मला कळत नाही काय करावं. मला नाही का मला असं वाटतं की जाऊ नये ना तो तो माणूस आहे ना, फक्त ती पोलीस बिलीस यंत्रणा ना, त्या पोलीस यंत्रणा वगैरे आहे, कायदा कानून आहे, त्याच्यामुळे लोक शांत आहेत. नाहीतर असल्या गोष्टी घडल्याच नसत्या. म्हणजे नाही का माणसाने असं तोडून खाल्ला असता, ते त्या त्या पोरीच्या बापाने त्याला ना असा फाडून खाल्ला असता, फाडून. तिच्या आईने त्याला फाडून खाल्ला असता त्या माणसाला. म्हणजे काय कृत्य करतायत लोक राव. म्हणजे नाही का अजिबात गप्प बसायचं ना असल्या गोष्टीमध्ये ना. पहिला जे प्रथम उपचार असतो ना, प्रथम उपचार केलाच पाहिजे. लगेच समजलं ना लगेच विचार, कोणी विचार नाही करत की आपली पोरगी की आपली आपली पोरगी नाही आहे ही, असं आपण नाही करत. अरे कुणाची पोरगी असा ना, पोरगी ती. अरे चार वर्ष यार, ते बाळाला कळत पण नाही यार. शांत नाही बसलं पाहिजे ह्या गोष्टीसाठी.